विकासवर्धिनी या संस्थेच्या वतीनं अहमदनगर शहरामध्ये रोजगार अभियान हा उपक्रम हाती घेण्यात आलेला आहे. सध्या बेरोजगारीची मोठी समस्या असून प्रत्येक कुटुंबामध्ये कोणी ना कोणी बेरोजगार आपल्याला पाहायला मिळतो. अनेक तरुण देखील बेरोजगार आहेत. चांगलं शिक्षण होऊन देखील त्यांना रोजगार मिळत नाही. या सर्वांवर उपाय म्हणून स्वयंरोजगार हा एक चांगला मार्ग असू शकतो. या भूमिकेतनं विकासवर्धिनीने नगर शहरामध्ये रोजगार अभियानाचा कार्यक्रम हाती घेतलेला आहे. याचं स्वरूप असं आहे की साधारणतः 15 ते 45 वयोगटातील तरुण असतील, महिला असतील, युवक असतील, या सर्वांना 3 ते 6 महिन्याचं ट्रेनिंग दिलं जाणार आहे. आणि या ट्रेनिंगमध्ये मग संगणक ट्रेनिंग आहे, टेलरिंगचं ट्रेनिंग आहे, याशिवाय एम्ब्रॉयडरीचं ट्रेनिंग आहे, रिसेप्शनिस्ट म्हणून जर काम करायचं असेल तर त्याचं ट्रेनिंग आहे, सिक्युरिटी गार्डचं ट्रेनिंग आहे. आणि या बेरोजगार युवकांच्यामध्ये काही ना काही कौशल्य निर्माण करून त्यांना रोजगारासाठी सक्षम करायचं हा प्रामुख्यानं विकासवर्धिनीचा हा हेतू आहे. आणि नगर शहरामध्ये या वर्षामध्ये म्हणजे 2024-25 या वर्षामध्ये किमान 1000 अशा लाभार्थ्यांना याचा फायदा मिळवून द्यायचा असा संकल्प आमच्या संस्थेने केला आहे. प्रामुख्यानं केंद्र सरकारच्या आणि राज्य सरकारच्या वेगवेगळ्या योजनांचा सहभाग घेऊन, योजनांचं सहाय्य घेऊन हे प्रशिक्षण पूर्ण केलं जाणार आहे. विशेष म्हणजे हे प्रशिक्षण पूर्णतः मोफत आहे. यासाठी 1 रुपयासुद्धा फी द्यावी लागणार नाही. उलट जर यशस्वीपणे आणि चांगली हजेरी त्या लाभार्थींनी दाखवली तर त्यांना आम्ही पुढच्या काळामध्ये मुद्रा योजनेअंतर्गत कर्ज देखील उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करणार आहोत. यामध्ये केंद्र सरकार, राज्य सरकार, जिल्ह्याचे पालकमंत्री, जिल्ह्याचं प्रशासन यांचा देखील सहभाग आम्ही घेत आहोत. आणि या सगळ्या उपक्रमामध्ये ज्या तरुणांना, युवकांना, महिलांना, पुरुषांना सहभागी व्हायचं असेल त्यांनी विकासवर्धिनी द्वारा ISDT निर्मल चेंबरच्या मागे हार्मो केअर लॅबच्या समोर या पत्त्यावर किंवा 9422222695 या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधावा, अधिक माहिती घ्यावी आणि या महत्त्वपूर्ण अशा उपक्रमामध्ये सहभागी व्हावं अशा प्रकारचं मी विकासवर्धिनीच्या वतीने नगरकरांना आवाहन करतो.